शारीरिक संबंध सुरू असताना अचानक मध्येच कॉन्डोम फाटला तर काय करावे, असाही प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. या प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोतच. याशिवाय असं जर झालं तर काय काय शक्यता असतात, असं झाल्यानंतर कोणती काळजी घ्यावी आणि असं होऊ नये म्हणून काय करावे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. आणि आणखी एक रिक्वेस्ट की या व्हिडिओच्या खाली जर तुम्हाला HYPE hype नावाचं बटन दिसत असेल तर तेही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात Dr. Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करत आजचा आपला हा व्हिडिओ. शारीरिक संबंधांच्या वेळी कॉन्डोम जर मध्येच फाटला तर सुरुवातीला काय काय होऊ शकतं त्या शक्यता आपण पाहूया. पहिली शक्यता म्हणजे प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या काळात तुम्ही शारीरिक संबंध करत असाल त्या काळात जर कॉन्डोम फाटला आणि त्याच काळात जर ओव्ह्युलेशन म्हणजे फिमेल पार्टनरचं ओव्ह्युलेशन झालं असेल, अंड फुटण्याचा कालावधी असेल आणि या काळात जर शारीरिक संबंध आले असतील, वीर्य जर आतमध्ये पडलं असेल तर त्यातील ॲक्टिव्ह शुक्राणू अंड्यापर्यंत पोहोचून प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता असते. ही झाली पहिली शक्यता. दुसरी गोष्ट म्हणजे जर एखाद्या पार्टनरला सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज असेल किंवा असं एखादं इन्फेक्शन असेल HIV सारखं, तर अशा प्रकारचे डिसीज किंवा इन्फेक्शन होण्याची शक्यता एका पार्टनरकडून दुसऱ्या पार्टनरकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे इमोशनल स्ट्रेस. प्रेग्नन्सी तर राहणार नाही ना, आपल्याला कोणतं इन्फेक्शन तर होणार नाही ना, असा मनस्ताप किंवा असा वारंवार विचार डोक्यात येत राहतो, टेन्शन येत राहतं. अशा प्रकारच्या पॉसिबिलिटीज जेव्हा कॉन्डोम शारीरिक संबंधाच्या वेळेस मध्येच फाटतो त्यावेळेस होऊ शकतात. आता असं जर अचानक झालं तर इमिजिएटली तुम्ही काय करायचं आहे, तर सुरुवातीला इमिजिएटली तुम्ही तुमची सेक्शुअल ॲक्टिव्हिटी थांबवायची आहे, जेणेकरून हे एक्सपोजर पुन्हा पुढे वाढणार नाही. त्यानंतर तो फाटलेला कॉन्डोम व्यवस्थित बाहेर काढायचा आहे, पेनिसला इंटॅक्ट राहील असा. त्यानंतर बाहेर काढल्यानंतर तो कुठे ब्रेक झालाय का ते चेक करायचं आहे, किंवा एखादा तुकडा मिसिंग तर नाही ना हे चेक करायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट काय चेक करायचे आहे की इजॅक्युलेशन म्हणजे वीर्यपतन हे योनी मार्गाच्या आत तर झालं नाही ना हे चेक करायचं आहे. तर इमिजिएटली या तीन गोष्टी तुम्ही करू शकता. याशिवाय मेडिकल स्टेप्स काय करायचे आहे, जर तुम्हाला असं वाटलं की प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता आहे तर अशा प्रकारची गोष्ट झाल्यानंतर 72 तासांच्या आत काही इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स येतात, त्यांचा वापर तुम्ही पार्टनरला करू शकता. दुसरी गोष्ट, काही कॉपर इंट्रायुटेराइन डिव्हाइसेस येतात, तेही करू शकता, त्याचीही इफिकसी चांगली असते. अशा प्रकारे तुम्ही जेवढ्या लवकर पाऊल उचलाल तेवढं लवकर बरं असतं. याशिवाय जर तुम्हाला सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शनची जर शक्यता वाटत असेल तर एक्सपोजर झाल्यानंतर प्रोफायलॅक्सिस म्हणून काही ट्रीटमेंट दिल्या जातात, पोस्ट एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस ट्रीटमेंट दिली जाते. त्याही 72 तासांच्या आत तुम्ही एखाद्या सेंटरला जाऊ शकता, HIV centre असेल किंवा अशा प्रकारचे काही हेल्थ सेंटर असतील त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. यानंतर आणखी एक गोष्ट काय की प्रत्येक आजाराचा, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजचा विंडो पिरियड असतो. त्या त्या विंडो पिरियडनुसार तुम्ही त्या त्या तपासण्या करू शकता. त्या तपासण्या साधारण 2 आठवड्यापासून ते 12 आठवड्यापर्यंत एक्सपोजर झाल्यापासून तुम्ही करू शकतात. अशा आजारांची लक्षणे सुरुवातीला लगेच दिसून येत नाहीत, त्यामुळे तपासण्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. अशा काही टेस्ट अवश्य करून घ्याव्यात. असं जर झालं तर फॉलोअपमध्ये आणखी कोणत्या गोष्टी तुम्ही करू शकता? जर प्रेग्नन्सीची तुम्हाला शंका येत असेल तर मासिक पाळी उशिरा येऊ लागली असेल किंवा डिले झाले असेल तर प्रेग्नन्सी टेस्ट तुम्ही करून घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे HIV किंवा यासारख्या सेक्शुअल ट्रान्समिटेड इन्फेक्शनसाठी काही आठवड्यानंतर किंवा पुन्हा काही महिन्यानंतर रिपीट टेस्ट तुम्ही करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही फॉलोअप देखील घेऊ शकता. आता असं होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी? कॉन्डोम हे ब्रँडेड असावेत, त्याची साईज ही योग्य असावी, प्रॉपर फिटिंग असावी, न अति घट्ट न अति लूज अशा प्रकारची कॉन्डोम असावेत. एक्सपायरी डेट बघून घ्यावीत, उष्णतेपासून त्याचं संरक्षण व्हावे, त्यामुळे ठेवताना ते कूल आणि ड्राय प्लेसवरती ठेवण्यात यावे. गाडीमध्ये किंवा ज्या ठिकाणी घर्षण होईल पाकिटात कॉन्डोम ठेवू नयेत. अशा प्रकारे तुम्ही कॉन्डोम ठेवताना काळजी घ्यावी. याचबरोबर तुम्ही लुब्रिकंटचा देखील वापर करू शकता. आणखी एक गोष्ट इथं सांगू इच्छितो की बऱ्याच जणांना कॉन्डोम हा व्यवस्थित अप्लाय करता येत नाही. कॉन्डोम ज्यावेळेस तुम्ही बाहेर काढता आणि तो रोल करता, रोल करण्यापूर्वी वरचं जे टोक असतं ते पिंच करून ठेवायचं आहे, पुढील टोक. त्यानंतर तो रोल करत हळूहळू हळू खाली घ्यायचा आहे. जेव्हा तुमचं पेनिस इरेक्टेड असतील त्यावेळेसच कॉन्डोम चढवायचा आहे आणि जे पिंच केलेली जागा असते त्या जागेमध्ये हे सेमेन हे डिपॉझिट होतं, म्हणजे वीर्यासाठी त्या ठिकाणी जागा थोडीशी शिल्लक ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही कॉन्डोम वापरायचा आहे. कॉन्डोम हा एंटायर ॲक्ट म्हणजे पूर्ण ॲक्टपर्यंत तो कॉन्डोम ठेवायचा आहे. तुम्ही सेक्स कोणत्याही प्रकारे करत असाल, वजायनल करत असाल, ओरल करत असाल, आणखी काही करत असाल तरी देखील पूर्ण ॲक्ट भर तो ठेवायचा आहे. ओरल जर तुम्ही सेक्स करत असाल तर त्या ठिकाणी दात लागता कामा नये. कॉन्डोम फोडताना कात्रीचा किंवा दाताचा वापर करायचा नाही, जेणेकरून तो कॉन्डोम ब्रेक होणार नाही. अशा प्रकारच्या जर तुम्ही छोट्या छोट्या काळजी घेतल्या तर येणारे प्रसंग किंवा होणारे प्रसंग टळणार आहेत. आजच्या व्हिडिओमधून आपण जर हे सामान्य प्रश्न पाहिले, अशा प्रकारचे प्रश्न लोक विचारतात, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार केलेला आहे. अशाच प्रकारचे तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर ते विचारायला लाजू नका, संकोच करू नका. खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. आज इथेच थांबूयात, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Dr Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.